सायन पनवेल महामार्गावर ट्रक उलटला. पनवेलच्या दिशेने जाणाऱ्या महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी. सायन पनवेल महामार्गावर ट्रक पलटी झाल्याने मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. तीन ते चार किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळाले. सुदैवाने ट्रक पलटी होऊन कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र याचा परिणाम वाहतुकीवर झालेला आहे. ट्रक उलटल्याची माहिती मिळाल्यानंतर वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. वाहतूक पूर्ववत करण्यासाठी प्रयत्नही करण्यात आलेले आहेत. मात्र वाहनांची मुंबईच्या बाहेर जाण्यासाठी असलेली संख्या जास्त असल्याने वाहतुकीचा बोजवारा उडाल्याचं यावेळेस पाहायला मिळालेलं आहे. दरम्यान सध्या पलटी झालेला ट्रक हटवण्यात आलेला असला तरी या मार्गावरची वाहतूक ही सत अत्यंत संथगतीनं सुरू आहे. मुंबई ठाण्याहून पनवेलच्या दिशेनं निघालेल्या वाहनांचा खोळंबा ट्रकच्या अपघातामुळे झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सायन पनवेल महामार्गावरून पनवेलच्या दिशेनं हा ट्रक चालला होता. मात्र क्षमतेपेक्षा जास्त सामान ट्रकमध्ये भरण्यात आलेलं होतं, त्यामुळे या ट्रकचं संतुलन बिघडलं आणि ट्रक हायवेवरच पलटी झाला. ट्रकचा चालक यातून बालंबाल बचावलेला आहे. शनिवारी असल्याने अनेकजण मुंबई बाहेर जाण्यासाठी सकाळीच निघाले होते, मात्र त्यांचा ट्रकच्या अपघातामुळे खोळंबा झाल्याचं यावेळेस पाहायला मिळतंय. तब्बल तीन ते चार किलोमीटर लांब वाहनांच्या रांगा सायन पनवेल महामार्गावर लागलेल्या होत्या. दरम्यान वाहतूक पूर्ववत करण्यासाठी पोलिसांकडून तातडीनं पावलं उचलण्यात आलेली आहेत. Bureau report, S B N Marathi, Navi Mumbai.